नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर पवार. Doctor Kisan या यूट्यूब चॅनलला डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय फार महत्त्वाचा आहे. नंबर वन टिप्समध्ये हा व्हिडिओ देण्याचा आपल्यासाठी प्रयत्न आहे. मित्रांनो, पडणारं दव आणि धुकं आणि येणारा अवकाळी पाऊस अशा वातावरणामध्ये आपण आपल्या पिकाची कशी काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, हातातोंडाशी आलेला जो घास आहे तो जर वाचवायचा असेल, आपला प्लॉट जर वाचवायचा असेल अशा वातावरणामध्ये, तर या नंबर वन टिप्स वापरायला विसरू नका. मित्रांनो, आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांनी एक दोन दिवसापूर्वी यूट्यूब चॅनलला आपल्या कमेंट केलेली होती की सर आमच्याकडे पण व्हिजिट द्या, तर त्यांच्याच विनंतीला मान देऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपण त्यांच्याशी चर्चा करणारच आहोत. तत्पूर्वी डॉक्टर साहेब आपल्याला सांगतील की ह्या वातावरणामध्ये मित्रांनो सकाळी जे दव आणि धुकं पडत आहे त्याच्याने आपल्या <clears throat> फळाचं, आपल्या फुलांचं ड्रॉपिंग होत आहे. मित्रांनो, काळे स्पॉट येणं, बाकीच्या टेक्निकल जे क्लॉजेस आहेत सर आपल्याला सांगतीलच. मित्रांनो, अवकाळी पावसाची पण शक्यता दाट वर्तवलेली आहे, तर आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये ज्या काही उपाय योजना करायच्या आहे त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ देत असताना मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या अगोदरही तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितले असतील. नंबर वन टिप्स ही जी संकल्पना घेऊन आम्ही जो आलेलो आहोत तर याच्या मागचे पण व्हिडिओ बघा, त्याचाही तुम्हाला नक्कीच फायदा होईल मित्रांनो. आणि अगदी मोफत असं मार्गदर्शन देण्याचा हा एक प्रयत्न आहे. सर काय सांगाल या संदर्भात?
नक्कीच शेतकरी बांधवांनो, परत एकदा तुमचं डॉक्टर किसानच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना नंबर वन टिप्समध्ये पडणारं दव धुकं असेल, येणारा अवकाळी पाऊस असेल, यामध्ये फुलांचं ड्रॉपिंग, फुलं पिवळं पडणं, त्याचप्रमाणे सेटिंग झालेल्या प्लॉटमध्ये फळांवर येणारे डाग असतील, पत्ती खराब होणं, खालून गेरव्याचा प्रादुर्भाव होणं, त्याचप्रमाणे जांतो करप्याचं आगमन होऊन फळांची फुगवण क्षमता कमी राहणं, मग अशा वेळेस आपण कोणत्या नंबर वन टिप्स वापरल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आमच्यासोबत शेतकरी आहेत ज्यांचा एकशे आठ व्हरायटीचा प्लॉट आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची नंबर वन टिप जर तुमच्यासाठी असेल की हे जे तापमान वाढतंय आणि सकाळी दव धुकं पडतंय आणि अवकाळी पावसाचं सावट आपल्यासमोर पुढच्या तीन चार दिवसात येणार आहे, तो भाग बदलून जिथं जिथं टेम्परेचर जास्त होईल, जिथं ढग जमा होतील तिथं पडलच, पण सकाळचं दव धुकं बऱ्याचशा ठिकाणी पडणार आहे. मग अशा वेळेस आपण कोणती फवारणी केली पाहिजे आणि कशा पद्धतीने आपण पाणी नियोजन त्या ठिकाणी थोडंसं पाण्याचं प्रमाण आपल्याला वाढवायचं आहे, कारण सातत्याने पाऊस सुरू होता म्हणून ऊन पडल्यानंतर पाणी देणं वापसा नाहीये, पेपर मल्चिंग केलेलं आहे, तिथं पाणी बेड फुटेपर्यंत द्या. ही पहिली नंबर वन टिपची तुम्हाला संकल्पना असेल किंवा पहिला हा मार्गदर्शनपर सल्ला तुमच्यासाठी असेल. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नमस्कार, मी नवनाथ केशव उगले, राहणार वडगाव पिंगळा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
शहाण्णव एकोणनव्वद छत्तीस सत्तेचाळीस झिरो दोन.
आपण म्हणजे पहिल्यांदाच प्लॉट रजिस्टर केला की याआधी केला होता?
नाही, याच्या आधी पण केला होता मागल्या वर्षीचा प्लॉट उन्हाळ्यामध्ये.
बर, काय म्हणजे काय अनुभव आला तुम्हाला?
अनुभव म्हणजे चांगला आला मला, कारण तुमचे जे शेड्यूल आहे ते एकदम व्यवस्थित आहे.
त्याच्यातून फायदा झाला का तुमचा?
शंभर टक्के फायदा झाला.
आता यावर्षी तर लागवडीपासून सातत्याने पाऊस होता, पण कुठं जाणतो करपा वगैरे काही दिसत नाही.
पाऊस आहे का नाही, काय अजून नाही.
थोडासा म्हणजे सेटिंग उशिरा होत आहे.
सेटिंग उशिरा होत.
तोच सल्ला सगळ्या शेतकऱ्यांना देतोय की नीट ऐकून घ्या शेतकरी मित्रांनो, येणारा दव धुकं आणि येणारा अवकाळी पाऊस यामध्ये आपल्या प्लॉटची काळजी आपण कशी घेतली पाहिजे. योग्य बुरशीनाशकांचा वापर, जिथं सेटिंग सुरू आहे, जिथं फुलांचं फळामध्ये रूपांतर होतंय, फुलं पिवळी पडतायत, त्या ठिकाणी जर सकाळी दव पडलं तर त्या दवामध्ये दहा सकाळच्या दहा वाजेच्या आत कोणती फवारणी गेली पाहिजे आणि त्याच दरम्यान कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे. आणि दुपारून चार पाच वाजता येणारा अवकाळी पाऊस गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी दव पडतंय, मग अशा वेळेस कोणती परत एकदा फवारणी केली पाहिजे. इथं नीट लक्षात घ्या, तुमचे पानं टिकले पाहिजे, तुमच्या फळांची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, तुमच्या फळांची फुगवण चांगली राहिली पाहिजे. त्यासाठी नीट आजच्या नंबर वन टिप्स खूप महत्त्वाच्या आहे. वेळात वेळ काढून आम्ही नंबर वन टिप्सचा म्हणजे टोमॅटोचा व्हिडिओ, इतरही शेतकऱ्यांची डिमांड असते, कारल्याचा व्हिडिओ द्या, दुधी भोपळ्याचा द्या, द्राक्षाचे व्हिडिओ आता द्राक्षाचे लगभग त्या ठिकाणी सुरू झालेले आहे, त्या शेतकऱ्यांसाठी नंबर वन टिप्स आम्ही देणारच आहोत. तर जर दव बादड पडतंय, सेटिंग सुरू असलेला प्लॉट आहे, चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाचा प्लॉट आहे, सेटिंग होतंय, अशा वेळेस दव बादड पडतंय किंवा संध्याकाळी चार पाच वाजता अवकाळी पाऊस येतोय, सकाळी दव बादड पडतंय, मग कोणता स्प्रे घेतला पाहिजे? अतिशय महत्त्वाचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. एकरी दोन्ही बाजूनी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, दोन्ही बाजूनी फवारणी. कॅमेरामॅन इकडे बघ, चार पाच व्हिडिओमध्ये तुला सांगण्याचा प्रयत्न केला की शेतकऱ्यांना काय पाहिजे, या बाजूनी पण फवारणी झाली पाहिजे, त्या बाजूनी पण फवारणी झाली पाहिजे. मित्रांनो, कॅमेरामॅनला मी बऱ्याचशा वेळा शिव्या दिल्या, तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्याची माफी मागून व्हिडिओला परत एकदा स्टार्ट करतो. दोन्ही बाजूनी फवारणी केली गेली पाहिजे. सांगायचं तात्पर्य एकच आहे की काही शेतकऱ्यांनी कमेंट केला, तुमचा कॅमेरामॅन फक्त तुम्हाला दाखवतच नाही, नुसता प्लॉट आणि सेटिंगच दाखवतो. अरे बाबांनो, तुम्हाला प्लॉट आणि सेटिंगच बघणं गरजेचं आहे. आपण एखाद्या लग्नामध्ये गेल्यानंतर नवरा नवरी महत्वाची असते, इतर पाहुणे मंडळी महत्वाची नसते. कारण आपल्याला स्टेजवर जायचंय, नवरा नवरी बरोबर फोटो काढला तर आपली तिथं साक्ष होते की आपण लग्नाला गेलो, बरोबर आहे का नाही?
हजर आहे,
आपण हजर आहे तिथं.
हजर आहे असं.
नुसतेच पाहुण्या रावळ्यांना भेटून गेल्यावर काय ते उद्या म्हणशील की आईला तुम्ही लग्नालाच आले नाही,
बरोबर बरोबर.
हाजरी हाजरी लागली कशी कळणार?
बरोबर आहे का नाही? हा, मग तसंच कॅमेरामन अगदी योग्य काम करतोय की त्याला पण माहिती आहे की सर बोलताय. सरांना गेल्या तीन वर्षापासून अनेक शेतकरी ओळखता ओळखताय. सागर सर आणि डॉक्टर सुनील दिंड्यांना दाखवायची गरज नाही, प्लॉट दाखवणं गरजेचं आहे. दादा तुला राग येऊ येऊ देऊ नको, तू मान नको आलो, तू कॅमेरा व्यवस्थित पकड.
संध्याकाळी दुपारून जर पाऊस आला आणि सकाळी दव बादड पडतंय त्यावेळेस तुम्हाला दिवसाआड दोन फवारण्या घ्यायच्या. त्यामधली पहिली फवारणी घ्यायची तुम्हाला त्या ठिकाणी पहिली फवारणी घ्यायची तुम्हाला दोनशे लिटर पाण्यामध्ये झिरो बावन्न चौतीस सहाशे ग्रॅम, टचअप पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम ही पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी अगदी पानं ओले, दव पडलेले, पूर्ण पाने ओले त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी घ्यायची. झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम आणि टचअप पाचशे ग्रॅम ही फवारणी घेतली तर तुमचं कुठलंही पंजामधील फूल पिवळं पडणार नाही, पूर्ण सेटिंग तुम्हाला होईल, कुठलाही डाग तुमच्याकडे येणार नाही. एक दिवस जाऊ द्या, परत तसंच वातावरण आहे. त्यावेळेस तुम्हाला दुपारून सकाळी दहा नंतर सूर्यप्रकाश मिळेल, त्या दिवशी दव बादडात स्प्रे करू नका. तिथं तुम्हाला घ्यायचंय, नीट लक्षात घ्या. ओरंडीस अल्ट्रा दोनशे लिटरला एकशे चाळीस मिली, सिमोडीस दोनशे मिली, नागाळी येणार नाही, डावणी मिल्डू, करपा, झांतो, भुरी कुठलाही रोग तुमच्याकडे येणार नाही. ओरंडीस अल्ट्रा एकशे चाळीस मिली, सिमोडीस दोनशे मिली. दिवसाआड दोन फवारण्या घेतल्या. त्याच दरम्यान तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं अवकाळी पाऊस धोधो येतोय, पा सऱ्यामधून पाणी वाहत आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून पाणी देणं गरजेचं आहे. आणि पाणी देताना तुम्हाला एकरी तुम्हाला एकरी त्या ठिकाणी धनकीर्तीचा रॅडिक्स पाचशे ग्रॅम आणि तीन किलो बारा सहा बावीस या खताची मात्रा या वातावरणामध्ये देणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या शेतकऱ्यांना फळ फुगवण्याची अडचण येते, पन्नास पंचावन्न साठ दिवस झाले फळ बारीक वाटतंय किंवा पंच्याहत्तर दिवस झाले, तीन तोडे झाले, तिसरा तोडा करतोय, तिसऱ्या तोड्याला पन्नास जाळी मागं पंधरा कॅरेट दोन नंबरचे निघताय, तिथं अर्जंटली एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, पाच किलो झिंक सल्फेट, चार किलो गुळ हे एकत्र रात्रभर भिजून घ्या. आता परत एकदा स्पष्टीकरण करून सांगतो, बरेचसे फोन येतात मला. फोर स्ट्रोक, झिंक सल्फेट, गुळ हे एकत्र भिजवा. सिंगल सुपर फॉस्फेट एका ड्रममध्ये दोनशे लिटरच्या ठेवा, त्याची निवळी घ्या. चोवीस तास भिजवून तीन तीन वेळा चार चार तासाच्या अंतराने उजवीकडून डावीकडे ढवळून घ्या आणि सकाळी फक्त वरची निवळी घ्या. काही शेतकरी मला म्हणे की ते मग ते ड्रिप चॉकअप होईल. अरे बाबा, निवळी समजून घ्या, डोकं आपटून सांगतो, निवळी समजून घ्या जरा. निवळी घ्यायची तुम्हाला, खालचा चोथा नाही घ्यायचा. तीन वेळा ढवळून घ्या, वरची निवळी घ्या, व्यवस्थित कापडाने गाळून घ्या आणि फोर स्ट्रोक, गूळ आणि झिंक सल्फेट बरोबर एकत्र करा. लाखो शेतकरी ते ड्रिपमधून सोडताय, त्यांचं ड्रिप चॉकअप होत नाही. मग तुम्ही समजून घ्या की ही निवळी कशी दिली पाहिजे. आणि एक सरी तुम्हाला जर पाहायचा असेल की तुम्हाला रिझल्ट बघायचा असेल, मी ओरडून ओरडून सांगतो, रिझल्ट बघायचा असेल तर एक सरी सोडा. दोन Plot असतील एका प्लॉटला देऊ नका.
Control plot.
बघा, पट्टी लावा फळाला, पट्टी लावा, पट्टी. तीस एम एमचं फळ पंचेचाळीस एम एम पाच दिवसात कसं होईल त्याच्यासाठी पट्टी लावा. तुमच्याकडं केबल आपण पसरवतो, त्या केबलला काळा टेप आणता तुम्ही, चिकट टेप आणता, तो टेप लावा ना त्या फळाला. तिथं जर
वरती वरती होती ती कळते ना लगेच.
कळती? कळालीच पाहिजे, कळालीच पाहिजे.
कळायला पाहिजे.
जर होत नसेल तर मला त्या ठिकाणी डायरेक्ट घोडा लावा. भैंचोद तू काय शेतकऱ्यांना येड्यात काढतो का? आजपर्यंत सहा वर्षात कुठल्याही शेतकऱ्याला वेड्यात काढण्याचं काम डॉक्टर किसानने केलं नाही. यापुढेही जोपर्यंत जीवाजीव डॉक्टर किसानच्या संपूर्ण टीम मध्ये आहे तोपर्यंत शेतकऱ्याला कमीत कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन करण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी असेल. दुसरा एक महत्वाचा विषय दुसरा एक महत्वाचा विषय नीट ऐकून घ्या. खरं सांगायचं तर या ठिकाणी व्हिडिओचा विषय आहे येणारा अवकाळी पाऊस, पडणारा दवधुकं, यामध्ये आपले प्लॉट सात आठ दिवसात खराब होऊ द्यायचे नाही. त्यासाठी दोन फवारण्या तुम्ही ऐकून घेतल्या. पुढचा स्प्रे देत असताना ओरिंडिस अल्ट्रा आणि सिमोडिस नंतर तुम्हाला तीन दिवस जाऊ द्यायचे. पुढचा स्प्रे घ्यायचा आहे, चांगलं सेटिंग करून घ्यायचंय, फळाची फुगवण सातत्याने सुरू ठेवायची, त्यासाठी तुम्हाला घ्यायचंय प्रोसेल. प्रोसेल घ्या किंवा कुठलाही होमोब्रासनाइट कुठलाही होमोब्रासनाइट त्या ठिकाणी घ्या. काही शेतकरी डायमोर वापरतात, डायमोर वापरा, काही अडचण नाही. काही शेतकऱ्यांना इतरही जे होमोब्रासनाइट असेल ते आवडत असतील किंवा त्याचा रिझल्ट येत असेल ते वापरा. ते दोनशे लिटरला दोनशे मिली घ्या. पोटॅशियम सोनाईट सहाशे ते आठशे ग्रॅम घ्या, बोरान शंभर ग्रॅम घ्या, रोको हे बुरशीनाशक दोनशे ग्रॅम घ्या. आणि त्याच दरम्यान सातत्याने जर सातत्याने अवकाळी पाऊस येतोय, दोन तीन तोडे झाले, अशा वेळेस तुम्हाला फळांच्या देठावर स्क्रॅचेस त्या ठिकाणी दिसतील. तिथं कॅल्शियमचा वापर करत असताना ऑक्साईड फॉर्म मधलं कॅल्शियम तुम्हाला जमिनीतून द्यायचं एकरी एकरी एक लिटर. ऑक्साईड फॉर्म मधलं मी कुठल्याही कंपनीचं नाव घेत नाही. ऑक्साईड फॉर्म मधलं कॅल्शियम एक लिटर, त्याच्यासोबत पाच किलो कॅल्शियम नायट्रेट, पाचशे ग्रॅम बोरान, वरतून फवारणी घ्यायची, वेगो मास्टर पाचशे मिली, टेक कॅल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. फुगवणीला अडचण येत असेल प्रोसेल देऊनही तर तिथं ॲजिटेक सीपीपीयू घ्या किंवा कुठल्याही चांगल्या दर्जाचं सीपीपीयू घ्या, दोनशे लिटरला दोनशे मिली. सक्षम नावाचं जे बायोस्टिम्युलंट आहे, जे द्राक्षामध्ये असंख्य शेतकरी वापरतात, कारले पिकामध्ये वापरतात, टोमॅटोमध्ये वापरतात, ते सक्षम पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. बुरशीनाशकांचा स्प्रे करत असताना तुम्हाला जर पानं जास्त खराब वाटते, गेरव्या रोगाचा प्रादुर्भाव वाटतोय, त्यासाठी पाठीमागे व्हिडिओ आहे, त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करणं त्या तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सरांकडे जातो. सागर सर, व्हिडिओ खूप मोठा होतो, एक संक्षिप्त स्वरूपात आज आपण अवकाळी पाऊस, या पावसामध्ये जर शेतकऱ्यांनी खरोखर काळ काळजी घेतली आणि जी शेतकऱ्यांची डिमांड आहे की पंधरा ते सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर मार्केट कसं राहील, त्या संदर्भामध्ये मार्केटचा अंदाज आपण देणारच आहोत. पण शेतकऱ्यांना एक सूचना काय द्याल की जर वेळोवेळी योग्य फवारण्या तुम्ही डॉक्टर किसानच्या ऐकून करा किंवा कुणाच्याही किंवा तुमचं स्वतःचं ओन प्रॅक्टिस त्या त्या ठिकाणी जर ठेवलं तर प्लॉट चांगले राहू शकतात का?
नक्कीच मित्रांनो, आत्ता सध्याचं जे वातावरण आहे <clears throat> कमी अधिक टेम्परेचर आणि येणारा जो पाऊस आहे याच्यामध्ये नेमकं काय होतं की आपल्याकडनं नियोजन चुकून जातं. आता समजा वातावरण चांगलं आहे, आता आपल्याकडे काम करण्यासाठी चान्स आहे, पण जर अवकाळी पाऊस आला आणि त्याच्या अगोदर जर आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये जर काही काम नसेल केलेलं तर त्याचा फटका आपल्याला बसू शकतो मित्रांनो. कारण तुम्ही बघितलं मार्केट बऱ्यापैकी आम्ही त्या दिवशीच अंदाज दिलेला आहे आणि पुढचा पण अंदाज आम्ही देणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो सांगणं एवढंच आहे की हातातून प्लॉट जाऊ नये यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि तुमचे जेवढे जवळचे मित्र, कंपनी, नातेवाईक, तुमचे आप्तेष्ट सगळ्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. प्रत्येकाचा फायदा होणं गरजेचं आहे मित्रांनो. भरपूर दिवस झाले आपण बघतोय की शेतकऱ्यांना दोन पैसे मिळत नाही, पण आलेली जी संधी आहे त्याचं सोनं कसं करता येईल यासाठीच हा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न होता. डॉक्टर साहेब.
खूप चांगला सल्ला देण्याचा आम्ही प्रयत्न केला. शेतकऱ्याची शेवटची प्रतिक्रिया घेतो दादा यांना. उगले साहेब, एक तुम्ही गेल्या वर्षी काकडी आणि टोमॅटोमध्ये मार्गदर्शन घेतलं, तुम्हाला चांगलं वाटलं म्हणून यावर्षी परत घेतलं. खरंच परत घेतल्यानंतर तुम्हाला तोच म्हणजे त्याच वेने तुमचा प्लॉट सुंदर होतोय का, चांगला होतोय का आणि खर्च खरंच कमी आहे का?
शंभर टक्के खर्च कमी आहे आणि उत्पन्न म्हणजे मला तरी वाटतं जास्त होईल यंदा, कारण मागल्या वर्षीपेक्षा यंदा थोडासा फरक अजून वाटतोय मला.
जास्त होईल नक्कीच. पहिल्या वेळेस आपण एखाद्या डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्याला गुण आल्यानंतर आपल्या घरातील दुसरं पेशंट आपण ज्यावेळेस घेऊन जातो, तिसरं पेशंट घेऊन जातो, आपण स्वतः जातो आणि आपण त्याच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवून त्यांनी दिलेल्या गोळ्या औषधं सकाळी उपाशी पोटी, रात्री उपाशी पोटी, दुपारी जेवण झाल्यावर त्या जर गोळ्या व्यवस्थित जर खाल्ल्या, गोळ्या औषधं आणि सांगितल्याप्रमाणे जर आपण काम केलं तर पेशंटला शंभर टक्के तीन दिवसात गुण येतो आणि डॉक्टरनी सांगितलं की परत माझ्याकडे या तर आपल्याला जायची गरज येत नाही. हाच एक व्हिडिओचा शेवटचा निष्कर्ष होता. उदाहरणं खूप दिले, काही तुम्हाला राग, काही बऱ्याचशा गोष्टी चिडून मी बोलतो, कारण इथं पोट तिडकीने आम्ही सातत्याने ऊन वारा पाऊसमध्ये शेतकऱ्यांसाठी सातत्याने धडपड करीत असतो की शेतकऱ्याचं कसं भलं होईल आणि शेतकऱ्याचं भलं झालं, आपला भारत देश कृषी प्रधान आहे, शेती प्रधान देश, कृषी प्रधान देश, शेतकऱ्याचं भलं हेच व्हावं ही डॉक्टर किसानची गेल्या आठ वर्षापासूनची संकल्पना आणि पुढच्या आठ वर्षामध्ये संपूर्ण भारत देश वापरून प्रत्येक शेतकऱ्याला सदन केल्याशिवाय, सक्षम केल्याशिवाय डॉक्टर किसान राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, आवडल्यास तो लाईक शेअर करा आणि चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून सगळ्यांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचवायचा प्रयत्न करा. धन्यवाद.